MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. MAHARASHTRA POLICE TIMES Maharashtra प्रतिनिधी नेताजी रुपनर आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी सकाळी बोळेगाव ते आचलेर रस्ता पुलावरून सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास MH 13 CM 3805 या टू व्हीलर गाडीवरून पडून गंभीर जखमी झाले. तरी त्यांचे नाव व पत्ता लागलेला नाही. त्यांच्याजवळ मोबाईल नसल्याने काहीच पुरावा मिळाला नाही. त्या जखमींना तुरंत सोलापूर रुग्णालयात पाठवण्यात आले. वारंवार या ठिकाणी अपघात होतात, तरी याकडे लोकप्रतिनिधी व प्रशासन नेमके का दुर्लक्ष करत आहे? लोकप्रतिनिधींना का विसर पडला आहे? फक्त निवडणुकीच्या वेळी बोळेगाव गावकऱ्यांची आठवण येते, परंतु गावकऱ्यांचे रस्त्यामुळे जे हाल होत आहेत त्याकडे मात्र लक्ष देण्यास प्रशासनाला वेळ नाही व लोकप्रतिनिधींनाही वेळ नाही. 5 वर्षांनंतर त्यांना त्यांची आठवण येते. जनतेचा जीव धोक्यात, प्रशासन व लोकप्रतिनिधी मात्र कोमात.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.